मायमराठी समूह आयोजित DeepSharan YouTube channel प्रस्तुत ह्यांचा चौरंग झाला पाहिजे ह्यामध्ये मी सौ अलका माईनकर माझं ललित सादर करते आहे. आज मन खूप भरून आलं होतं, डोळ्यात आसवांची गर्दी झाली होती. काय करावं काही सुचत नव्हतं आणि हा पाऊस तोही सुचू देत नव्हता. त्याला म्हटलं, थांबव रे बाबा, आता तू काय एवढं रुदन करतो आहेस? तो मला म्हणाला, रुदन करू नाहीतर काय करू, सांग तुमच्या धरेवर काय सुरू आहे? त्याचा हळवा आवाज माझ्या मनापर्यंत पोचला. मी त्याला म्हटलं, खरं आहे तुझं, ह्या गोष्टीवर आम्हीही सगळे इलाजच शोधतोय रे, कारण इलाज केल्याशिवाय तो होणार नाही आणि ह्या घटना थांबायलाच हव्यात. तो म्हणाला, ह्यावर इलाज काय? त्याला मी म्हटले, आम्ही लाख म्हणू पण ते व्हायला पाहिजे. ह्या लोकांचा, ह्या नराधमांचा, ह्या वाईट कृत्याचा चौरंग झालाच पाहिजे. म्हणजे ह्यांना भर चौकात आणून ह्यांचे हातपाय तोडले गेले पाहिजे. आणि हे असं करताना सगळा समाज हा एक झाला पाहिजे, एकजुटीने हे सगळं करायला पाहिजे. कारण प्रत्येकाच्या घरात मुली आहेत, स्त्रिया आहेत. अशी शिक्षा जर ह्यांना झाली तर कदाचित पुन्हा असे गुन्हे घडणार नाहीत. नाहीतर आपल्या देशामध्ये 3 वर्षाची चिमुरडी काय आणि 80 वर्षाची वृद्धा काय, कोणीही सुरक्षित राहणार नाही.